अतिशय महत्वाचं करिअर शिबिर आहे. विद्यार्थ्यांना दहावी बारावीच्या नंतर काय करायला पाहिजे, दिशा कशी असायला पाहिजे. आज वाढलेलं भारत आहे, उद्या विकसित भारत आहे. विकसित भारतासाठी, भारताचं सुदृढ बनवण्यासाठी, बलशाली करण्यासाठी आजच्या युवकाची सर्वात मोठी शक्ती आहे युवा शक्ती. आणि नवीन दिशासाठी, नवीन विकासासाठी आणि नवीन जीवन ध्येय काढण्यासाठी, नवीन करिअर घेण्यासाठी, आपली दिशा चांगला करण्यासाठी त्यांनी करिअर शिबिराचं निश्चितच आयोजन केलेलं आहे. त्याचा निश्चित फायदा घ्यावा, जेणेकरून उद्या येणारा भारत आहे निश्चित विकसित भारतासाठी याचे खूप मोठं योगदान राहणार आहे. म्हणून माझी सर्वांना नम्र विनंती आहे की ह्या शिबिराचा सर्वांनी फायदा घ्यावा.
या शिबिरामध्ये किती विद्यार्थी आलेले आहेत, त्यांना कुठल्या विषयाच्या संदर्भात मार्गदर्शन?
हा विषय ह्या शिबिरामध्ये जवळपास अ, अडीचशेच्या जवळपास विद्यार्थी आलेले आहेत. ह्या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना दहावीच्या नंतर काय, बारावीच्या नंतर काय, I T आयच्या नंतर काय, इंजिनिअरिंगच्या नंतर काय, तुमच्या बीएससीच्या नंतर काय, आता वाढणारी जी स्किल डेव्हलपमेंट आहे आणि वाढणारी जी सोशल मीडिया, त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे त्यांनी स्किल्स असायला पाहिजे, याच्या संदर्भात विद्यार्थ्यांनी या प्रकारे लक्ष द्यावं अशी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती.
तुमचं नाव, पद?
मी केतन सोनपिपरे, आचार्य, औ- औद्योगिक प्रशिक्षण संस्था, इंदोरा, नागपूर.
या युवा शक्ती करिअर मेळाव्याचं उद्घाटन करत असताना
हा युवा शक्ती करिअर शिबिराचं उद्घाटन माननीय आपले हा अ, ज्ञानेश्वर I T आयचे प्राचार्य ठाकरे साहेब यांच्या हस्ते.
जर समजा कोणाला या शिबिराचा उपभोग अ, घ्यायचा असेल तर त्यांनी काय केलं पाहिजे आणि कोणाशी संपर्क करावा?
सर्व युवकांना माझी नम्र विनंती आहे, ज्यांना कुणाला ह्या संदर्भात मार्गदर्शन अजून हवं असेल तर आमच्या संस्थेशी संपर्क साधा. आम्ही कधीही आपणास मार्गदर्शन करण्यास सदैव तत्पर आहोत.
शिविर का आयोजन किया गया, आपका व्याख्यान भी था, कैसा मार्गदर्शन हुआ और बच्चों ने क्या सीखा?
सर, एक्चुअली ये जो मार्गदर्शन हुआ है, ये I T I K base पर हमने क्या करना चाहिए और उससे क- किस तरीके से मतलब जॉब मिलेगी, गवर्नमेंट जॉब, उनके बारे में बताया गया। जैसे कि हमारे रेलवे में लोको पायलट की काफ़ी वैकेंसीज निकलती है और I T I के बेस की सबसे ज़्यादा निकलती है, तो उसमें उस बारे में लोको पायलट के लिए लोको पायलट के लिए क्या क्या ट्रेड लगता है, वो सारा बताया गया। और I T I ही एकमात्र ऐसा ट्रेड है जो गवर्नमेंट जॉब में उनका बहुत ज़्यादा इम्पोर्टेंस है और बहुत ज़्यादा गवर्नमेंट जॉब पर I T I K through लगे हैं, क्योंकि मैं उसका खुद एक टीचर हूँ जो पढ़ाता भी हूँ, पे बैक टू सोसाइटी के अंतर्गत सेवा देता हूँ अपनी और I T I K through मेरे ही डेढ़ सौ स्टूडेंट लगे हैं। तो मैं एक बोलना चाहूँगा कि I T I एक बेस्ट गवर्नमेंट जॉब के लिए भी है और खुद भी I T I करने वाला कभी खाली नहीं रह सकता है, वैसा भी उसको जॉब मिलता है।
आपका नाम सर?
मेरा नाम अमर बागड़े है, स्टेशन मैनेजर खापरखेड़ा साइडिंग और social worker, pay back to society के अंतर्गत फ्री सेवा।